लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याची प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपवण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, वाटप केला जाणार आहे. सुरुवातीला या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा देखील हप्ता लवकर देण्यामध्ये येईल असं सांगण्यामध्ये आलेलं होतं. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासोबत ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकत्रितरित्या तीन हजार रुपये रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतील अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली होती. मात्र सद्यस्थितीमध्ये जर पाहायला गेलं तर रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन हप्त्यांऐवजी फक्त एकच हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा झाला असून अद्यापही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा झाला नाही आणि याच कारणामुळे आता लाडक्या बहिणींची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. आणि लाडक्या बहिणींची आता नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. कारण की आता येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे राज्य सरकारला लाडक्या बहिणींची अत्यंत गरज आहे, मतांची गरज आहे आणि त्याचनुसार आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आणि त्याच संदर्भातील म्हणजेच की चौदाव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये एकत्र मिळणार अशा प्रकारे माहिती समोर आली होती. मात्र रक्षाबंधनच्या सणानिमित्त फक्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा झाला असून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता अद्यापही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झालेला नाही आणि याचमुळे आता सर्वांचे लक्ष ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे लागले आहे. नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जी माहिती समोर आली आहे ती पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला आहे, त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित केला आहे, हस्तांतरित केला आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार रुपये एक सॉरी एक हजार पाचशे रुपये सर्वच पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असल्यामुळे लाडक्या बहिणींना काहीसा दिलासा मिळाला आहे. मात्र त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. परंतु आता जवळपास बेचाळीस लाख महिलांना जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो या ठिकाणी देण्यामध्ये आलेला नाही. याचं कारण म्हणजे लाखो महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद करण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेची पुन्हा या ठिकाणी पडताळणी सुरू झाली आहे. ज्या महिला अपात्र असतील अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. यांचे अर्ज म्हणजेच की ज्या महिला निकषामध्ये बसत नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झालेले आहे. आता जुलै महिन्याचा हप्ता न मिळण्याचे बरेच कारणे देखील पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की बहुतांश लाडक्या बहिणींना अद्याप या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये आलेला नाही. आता लाडकी बहीण योजनेचे निकष कोणते आहेत ते आपण सोप्या भाषेमध्ये पाहूयात आणि कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे, कोणत्या म्हणजेच की कोणत्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार नाही ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहेत ते सोप्या भाषेमध्ये पाहू आणि त्यानंतर नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल ते देखील सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला योजनेचा लाभ हा घेऊ शकतात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बऱ्याच महिला त्यांचे वय एकवीस वर्ष पूर्ण नसताना देखील लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करत असल्याचे पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहेत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशा देखील महिलांना लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्याचे काम सुरू झालेले आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू आहे. त्याचबरोबर कोणती महिला सरकारी नोकरदार असेल अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर जर एखादी महिला इतर योजनांचा लाभ घेत असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर राजकीय कुटुंबातील सध्याचे किंवा माजी आमदार किंवा खासदार जर या ठिकाणी असल्यास अशा देखील कुटुंबातील महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर जर कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल म्हणजेच की ट्रॅक्टर वगळता जर कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सरकारच्या माध्यमातून आता पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू या ठिकाणी झाली असून आता अंगणवाडी सेविकांच्या मार्फत या ठिकाणी चौकशी केली जाणार आहे, पडताळणी केली जाणार आहे. आता अंगणवाडी सेविका प्रत्येक महिलाच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी चौकशी करणार आहेत. म्हणजेच की ज्या महिला अपात्र असतील अशा महिलांच्या घरोघरी जाऊन आता अंगणवाडी सेविका या ठिकाणी पडताळणी करणार आहेत आणि त्यामध्ये महिलांना पाच प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत. आता कोणते प्रश्न या ठिकाणी विचारण्यामध्ये येणार आहेत ते आपण आता या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पाच प्रश्न या ठिकाणी विचारण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की अंगणवाडी सेविकांच्या मार्फत लाडक्या बहिणींची पडताळणी ही केली जाणार आहे आणि त्यामध्ये महिलांना म्हणजेच की ज्या महिला आता अपात्र होणार आहेत अशा महिलांना अंगणवाडी सेविकांच्या मार्फत पाच प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत. आता त्यामध्ये पहिला प्रश्न कोणता आहे ते आपण पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजेच की तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे का, असा प्रश्न अंगणवाडी सेविका आता लाडक्या बहिणींना विचारणार आहेत. आणि यामध्ये जर कोणत्या लाडक्या बहिणीकडे म्हणजेच की कोणत्या महिलाकडे जर चार चाकी वाहन आढळले तर अशा महिलांना त्वरित लगेच अपात्र केले जाणार आहे. म्हणजेच की ज्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल अशा कुटुंबातील लाडक्या बहिणींना अपात्र केले जाणार आहे. त्यानंतर आता दुसरा प्रश्न कोणता आहे तर तुम्ही इन्कम टॅक्स भरता का किंवा तुमच्या घरातील कोणी इन्कम टॅक्स भरतं का, असा देखील प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारण्यामध्ये येणार आहे. जर तुमच्या घरातील कोणी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा देखील कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेमधून अपात्र केले जाणार आहे. त्याचबरोबर तिसरा प्रश्न या ठिकाणी कोणता आहे, तर तुमच्या घरातील किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जाणार आहे. कारण की एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, म्हणजेच की एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. जर एखाद्या कुटुंबामध्ये दोन पेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना अपात्र केले जाणार आहे. त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे तो म्हणजेच की तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे, असा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारण्यामध्ये येणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत पडताळणी केली जाणार असून आता ज्या महिला अपात्र होणार आहेत अशा अपात्र महिलांची पडताळणी केली जाणार आहे आणि त्यामध्ये घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविका पाच प्रश्न या ठिकाणी विचारणार आहेत आणि त्यामध्ये चौ चौथा जो प्रश्न आहे तो म्हणजेच की तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे, अशा प्रकारचा प्रश्न हा विचारण्यामध्ये येणार आहे. आणि जर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र केले जाईल. जर अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर पाचवा जो प्रश्न आहे तो म्हणजेच की महाराष्ट्रातील रहिवासी असल्याचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला म्हणजेच की मागण्यामध्ये येईल आणि तुमचे वय देखील या ठिकाणी विचारण्यामध्ये येणार आहे. जर तुमचे वय एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर तुमचे वय एकवीस वर्षापेक्षा कमी असेल किंवा पासष्ट वय वर्षापेक्षा या ठिकाणी जास्त असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अपात्र केले जाईल. अशा प्रकारची पडताळणी या ठिकाणी सुरू झाली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत घरोघरी जाऊन लाडक्या बहिणींची आता पडताळणी केली जाणार असून आता लाडक्या बहिणींना पाच प्रश्न या ठिकाणी विचारण्यामध्ये येणार आहेत. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतरची जी अपडेट समोर आली आहे ती म्हणजेच की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार आणि या संदर्भामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महत्त्वाची बातमी या ठिकाणी म्हणजेच की माहिती दिली आहे, ती आपण पाहूयात आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते सविस्तरपणे पाहूयात. त्यासाठी फक्त आता राहिलेला एक ते दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी म्हणजेच की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार, एकनाथ शिंदेंनी दिली मोठी अपडेट, अशा प्रकारची न्यूज या ठिकाणी समोर आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटले आहे ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, आम्ही जे जे बोलतो ते टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहोत असं या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचे सरकारने आश्वासन दिले होते आणि हे आश्वासन आम्ही पूर्ण करणार असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर सोन्याचा चमचा घेऊन आमचा जन्म झाला नाही, मात्र महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे आहेत असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा झाला आहे. त्याचबरोबर आता ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. मात्र आता एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्याऐवजी एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार अशी चर्चा या ठिकाणी सुरू झाली आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर समोर आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी येत्या म्हणजेच की आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये आता लवकरच वाढ केली जा या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच की एक हजार पाचशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपयांचा हप्ता लवकरच मिळण्याची दाट शक्यता आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आल्या असल्यामुळे याच कारणामुळे म्हणजेच की निवडणुकांच्या कारणामुळे सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की लवकरच आता एकवीसशे रुपयांचा हप्ता हा वाटप केला जाण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारची ही देखील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहिली आहे. त्यानंतर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडकी बहीण योजनेचा जो म्हणजेच की चौदावा हप्ता आहे तो याच महिन्यामध्ये म्हणजेच की ऑगस्ट महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर म्हणजेच की न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः पाच ते सहा दिवसामध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर काही कारणास्तव पाच ते सहा दिवसामध्ये ला लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला नाही तर मग या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.